नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्याचे कृषी मंत्री dhananjaymunde यांनी 2023च्या पावसाळी अधिवेशनात बोगस बियाणं आणि खत यामुळं शेतकऱ्यांची होणारी लूट रोखण्यासाठी नवीन कायद्याची घोषणा केली होती. तुम्हाला आठवत असेल, ते विधेयक विधिमंडळाच्या संयुक्त समितीकडे विचारार्थ पाठवलं होतं. या समितीच्या 3 बैठका झाल्या. तिसऱ्या बैठकीत अधिकाऱ्यांनी संबंधित कायद्याविरोधात काही लोकप्रतिनिधींनी प्रतिकूल मतं दिली. त्यामुळं बोगस बियाणं आणि बनावट खत विधेयक लटकण्याची शक्यता आहे. विधेयक काय आहे, शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार का, समितीचे सदस्य कोण आहेत, हीच आजची सर्वात मोठी बातमी. त्यासोबतच कापूस, सोयाबीन आणि कांदा दरावर उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणाले, अहमदनगर जिल्ह्यात कांदा निर्यात बंदीवरून विखे शिंदे परस्पर का भिडले, यावरही बोलूया. पण त्याआधी काही बातम्या. आजची पहिली बातमी आहे, अकोला जिल्हा काँग्रेसकडून रस्त्यावर सोयाबीन आणि कापूस फेकून सरकारचा निषेध करण्यात आलाय. सध्या कापूस आणि सोयाबीन पिकातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाही, त्यामुळे जिल्हा काँग्रेसनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गुरुवारी आंदोलन केलं. यावेळी जिल्हाध्यक्ष अशोक अमानकार यांनी भाजपच्या शेतकरी विरोधी धोरणानं शेतकऱ्यांचं नुकसान केल्याचं मत व्यक्त केलं.
सध्या शेतकरी दिल्लीच्या सीमेवर आहेत आणि आधारभूत किमतीचा MSPचा कायदा झाला पाहिजे, काँग्रेसनी मंजूर केला आहे आणि भाजप सरकार ते देत नाही. मोदी सरकार आणि RSSचं सरकार हे शेतकऱ्याला नष्ट करायच्या मागे लागलेलं आहे. शेतकऱ्यांचा आवाज म्हणून काँग्रेस पक्ष आम्ही इथे आज आंदोलन करत आहोत आणि ज्या प्रकारे दिल्लीच्या त्या आंदोलनावर दमनशाही चालू आहे, एका रबर बुलेटनी एका युवा शेतकऱ्याची जी हत्या झाली त्याचा निषेध याच्यामध्ये आहे आणि सर्व भारतातील शेतकरी काँग्रेस पक्षासोबत आहेत आणि मोदी सरकारचा, भाजप आणि RSS सरकारचा निषेध करत आहोत. ते निषेधासाठी आमचं आज आंदोलन आहे.
शेतमाल हमीभावाच्या कायद्यासाठी हरियाणा, पंजाब येथील शेतकरी आंदोलन करतायत. या शेतकरी आंदोलनाला केंद्र सरकार दाबतंय असं अमानकर म्हणाले. दुसरीकडे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी हरियाणा पंजाबच्या सीमेवर शेतकरी आंदोलकांच्या मृत्यूवरून सरकारवर जोरदार टीका केली आहे.
विशेष करून शेतकरी यामध्ये तर जास्त आहे. आता काल आपण आज पाहिलं की दिल्लीच्या सीमेवर सरळ आतंकवाद्यासारखं शेतकऱ्यांवर गोळीबार झाला, एक शेतकरी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडला. भाजपचे शेतकरी विरोधी धोरण, युवांच्या विरोधातलं धोरण, गरिबाच्या विरोधातलं धोरण हे सगळं बीजेपीच्या अंगलट आपल्याला पाहायला मिळेल आणि देशामध्ये सत्ता परिवर्तन आपल्याला निश्चित.
काँग्रेसची सगळ्यात जास्त ताकद ही.
दुसरी बातमी, कांदा निर्यात बंदी उठवण्यावरून राज्यात अहमदनगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे आणि खासदार सुजय विखे यांनी गडबडीनं श्रेय पदरात ओढून घेण्याचे प्रयत्न केले, पण केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी हटवली नाही. यावरून भाजपचे माजी आमदार राम शिंदे यांनी विखे पिता पुत्राला टोला लगावलाय. ते गुरुवारी पत्रकार परिषदेत बोलत होते. शिंदे म्हणाले, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबतच्या बैठकीत कांदा प्रश्नावर चर्चा झाली का नाही यावरच शंका आहे, असं म्हणत त्यांनी टीकाही केली.
निर्यात बंदीच्या संदर्भामध्ये चर्चा झाली का नाही झाली याबाबत अनेक लोक चर्चा करतात, ती शंका होती. त्यामुळं माझं मत असं आहे की निर्यात बंदीवर उठवण्यावरती चर्चा झाली का नाही झाली ही शंका निर्माण झाली. नेमक्या कोणत्या प्रश्नावरती चर्चा झाली आणि 8 दिवसात दोनदा कोणता प्रश्न होता की त्याच्यावरती कांदा प्रश्नावर चर्चा झाली? मग कांदा प्रश्नावर जर चर्चा झाली असेल, देशाचे गृहमंत्री आहेत, तर त्यांनी उठवली असं सांगितलं आणि प्रत्यक्षात उठली नाही.
यानंतर खासदार सुजय विखे यांनी पत्रकार परिषद घेऊन काही लोक गैरसमज पसरवतायत, सरकार ते सरकार अशी कांदा निर्यात बंदी करण्यात येणार आहे अशी माहिती दिली.
उत्पादक शेतकऱ्यांना फसवायचं काम करणार नाही. जे मी काल बोललो ते सिद्ध झाल्याबद्दल मला अमित शहा साहेबांचे आभार मानायचे आहेत. आणि एक गोष्ट मी परत क्लिअर करतो, अनेक लोकांना हा प्रश्न पडतो की अमित शहा साहेबांकडे हा निर्णय कसा, तर मंत्री समितीच्या अध्यक्ष अमित शहा असल्यामुळे हा निर्णय तेच घेऊ शकत होते आणि म्हणून त्यांना जाऊन भेटण्यात आलं. या सेक्रेटरीनी निर्यात बंदी 31 पर्यंत लागू हे सांगितलं. तो सेक्रेटरी काल संध्याकाळी येऊन सांगतो की 50,000 टन आमचा आज पहिल्या टप्प्यात निर्यात करायची परवानगी मिळालेली आहे. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की काय झालं.
लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर अहमदनगर जिल्ह्यात भाजप अंतर्गत माजी आजी नेत्यांमध्ये शह काटशह सुरू आहेत. त्यात कांदा निर्यात बंदीवरून रान पेटलंय. काल संध्याकाळी 54,000 टन कांदा निर्यातीला परवानगी देण्यात आल्याची माहिती PTIला केंद्रीय सचिव रोहित कुमार सिंग यांनी दिली, पण याबद्दल अधिकृत अधिसूचना अजून आलेली नाहीये. त्यातच राजकीय वर्तुळात मात्र आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. आता आजची तिसरी बातमी, कांदा सोयाबीन कापसावरून आम्हाला राजकारण करायचं नाही. केंद्र सरकारनं काही हजार टन कांदा निर्यातीला परवानगी दिली आहे, त्यामुळे भाव स्थिर राहायला मदत होईल अशी भूमिका राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत मांडली. अजित पवारांनी यावेळी पाणी टंचाई, चारा टंचाई, दुष्काळ, सोयाबीन कापसाची खरेदी याबद्दलही माहिती दिली.
तसंच सोयाबीन आणि कापसाच्या संदर्भातले भाव एकदमच खाली आले. म्हणजे जो त्याचा मिनिमम दर ठरवलेला होता त्याच्यापेक्षा भाव खाली आले, तर जास्त केंद्र सुरू करावीत तशा प्रकारचा निर्णय आमचा झालेला आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये पणन विभागाला आणि कृषी विभागाला सूचना दिलेल्या आहेत की तुम्ही वेगवेगळ्या भागामध्ये, कारण केंद्राने जो दर राज्य केंद्र सरकारने ठरवून दिलेला आहे त्या दरामध्ये एकदा खरेदी सुरू केली किंवा आपोआप भाव व्यापारी त्याच्यावर थोडे का होईना नेतात आणि जर खरेदी नाही सुरू झाली तर मग खाली भाव येतात. हा साधारण पद्धत आपण पाहतो, म्हणून त्याही संदर्भात त्या घटकाला मदत होण्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही निर्णय घेतलेला आहे. तसंच.
राज्यातील शेतकरी मात्र खरेदी केंद्र सुरू नसल्याचं सांगतात. महानंदच्या हस्तांतरावरून अजित पवार यांनी राज्य सरकारची भूमिका मांडली. ते म्हणाले, विरोधक जाणीवपूर्वक गैरसमज निर्माण करतायत. NDDBनं महानंद चालवण्यासाठी पुढाकार घेतलाय. हस्तांतरण प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाहीये, त्याची फक्त चर्चा सुरू आहे. काही संचालकांनी स्वखुशीने राजीनामे दिले आहेत, त्यांच्यावर कुणीही दमदाटी केलेली नाही, असंही अजित पवार म्हणाले. दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. महानंदचा कारभार आता गुजरातमधून चालेल. राज्यातील उद्योग गुजरातकडे वळवले जात आहेत. महानंदचे अध्यक्ष कोण होते? राधाकृष्ण विखे पाटील यांचे सख्खे मेहुणे. महानंदची 50 एकर जागा उद्योगपती अदानींना विकण्याचा मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा डाव असल्याचा गंभीर आरोपही संजय राऊत यांनी यावेळी केला. आता आजची चौथी बातमी. शेतकरी आंदोलनात अजून एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. पंजाबमधील भटिंडा जिल्ह्यातील अमरग्रह या गावातील दर्शन सिंग असं शेतकऱ्यांचं नाव आहे. ते 62 वर्षाचे होते. काल रात्री 11 वाजता दर्शन सिंग यांची तब्येत अचानक बिघडली, त्यामुळे त्यांना जवळच्याच पटरान कम्युनिटी हेल्थ सेंटरमध्ये भरती करण्यात आलं. पण त्यांना राजेंद्र हॉस्पिटल इथे पटियाला इथे हलवण्यात आलं. तिथे सिंग यांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं. 13 फेब्रुवारीपासून पुकारण्यात आलेले दिल्ली चलो आंदोलनात खनोरी सीमेवर ते सहभागी होते. दर्शन सिंग यांच्या कुटुंबाला सरकारनं भरपाई द्यावी अशी मागणी भारतीय किसान युनियन एकता सिंधुपूर संघटनेचे सरचिटणीस रेशम सिंग यांनी केली आहे. 13 फेब्रुवारीपासून एकूण 3 शेतकऱ्यांनी या आंदोलनात प्राण गमावले आहेत. पाचवी बातमी. माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं आज शुक्रवारी म्हणजेच 23 फेब्रुवारी रोजी पहाटे 3च्या सुमारास निधन झालं. त्यांनी मुंबईत वयाच्या 86व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. काल म्हणजे गुरुवारी रात्री मनोहर जोशी यांना हृदयविकाराचा झटका आला होता. यानंतर त्यांना उपचारासाठी हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी शिवसेनेच्या स्थापनेपासून दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या निकटवर्तीयांपैकी मानले जायचे. त्यांनी विधान परिषदेचे आमदार, मुंबईचे महापौर, विधानसभेतील विरोधी पक्षनेते, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, लोकसभा अध्यक्ष, राज्यसभा सदस्य अशी अनेक पदं भूषवली होती. शिवसेनेचा पहिला मुख्यमंत्री होण्याचा मान त्यांना मिळाला होता. गेल्या अनेक दिवसांपासून प्रकृतीच्या कारणास्तव जोशी महाराष्ट्राच्या राजकारणापासून दूर होते. आता आजची सर्वात मोठी बातमी. आधी घटनाक्रम नीट समजून घेऊ. नेमकं झालं काय काय होतं तर शेतकऱ्यांना बोगस आणि बनावट बियाणं विकलं जातं, त्यावर आळा घालण्यासाठी पावसाळी अधिवेशनात कृषी मंत्री मुंडे यांनी अत्यावश्यक वस्तू कायदा 1955, बियाणे कायदा 1966, कीटकनाशक कायदा 1968, महाराष्ट्र विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबत अधिनियम 1981 या चार कायद्यांमध्ये विविध सुधारणा सुचवणारी विधेयकं सादर केली होती. तर अप्रमाणित आणि भेसळयुक्त निविष्ठांपासून शेतकऱ्यांचं संरक्षण विधेयक 2023 सुद्धा मांडलं होतं. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहांनी 4 ऑगस्ट 2023 रोजी ही विधेयकं दोन्ही सभागृहांच्या सदस्यांच्या 25 सदस्यांच्या संयुक्त समितीकडे पाठवण्याचा निर्णय घेतला होता. या समितीची तिसरी बैठक विधिमंडळात बुधवारी झाली. या बैठकीत कोण कोण होतं तर संयुक्त समितीचे सदस्य आमदार अमोल मिटकरी, डॉक्टर मनीषा कायंदे, समीर कुणावार, संजय रायमुलकर, कैलास पाटील, बाबासाहेब पाटील, दिलीप बनकर, प्रकाश आंबेडकर, कृषी विभागाचे अपर मुख्य सचिव अनुप कुमार, कृषी आयुक्त प्रवीण गेडाम, विधान भवनाच्या सहसचिव मेघनाथ तळेकर आणि इतर अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. अधिकाऱ्यांनी संबंधित कायद्यांविरोधात काही लोकप्रतिनिधींनी प्रतिकूल मतं दिली आहेत. त्यांचं म्हणणं आहे की केंद्र सरकारचे कायदे असताना राज्य सरकारनं हे कायदे करण्याआधी केंद्र सरकारला पाठवावेत, त्यांच्याकडून चिकित्सा करून घ्यावी. त्यामुळं पुढच्या पावसाळी अधिवेशनापर्यंत तरी हे विधेयकं लटकणार आहेत. या विधेयकांविरोधात यापूर्वीच्या बैठकीत समितीनं हरकती आणि सूचना मागवलेल्या होत्या. या विधेयकावरून 2000 हरकती घेण्यात आल्यात. आता या हरकतीवर सुनावणी होणार आहे 5 मार्च रोजी. त्यासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधेयक ठेवून मुदतवाढ घेतली जाईल अशी शक्यता सुद्धा आहे. या विधेयकावरून राज्यात बरंच रानही पेटलं होतं. तुम्हाला आठवत असेल, बियाणे आणि खत कंपन्यांनी यावर आक्षेप घेतले होते. विक्रेत्यांनी बंद सुद्धा पुकारला होता. उत्पादक कंपन्यांचं आणि विक्रेत्यांचं म्हणणं नेमकं काय होतं तर त्यांचं म्हणणं होतं, या विधेयकात महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड अधिनियमात सुधारणा करून बियाणे अपराधी, खत अपराधी आणि कीटकनाशक अपराधी अशा 3 नवीन घटकांचा समावेश आहे. त्यात आम्हाला सुद्धा समाविष्ट करण्यात आलंय. त्यामुळे त्यांची स्पष्टपणे नाराजी होती. कायदे नकोच अशी भूमिकाही या वर्गाकडून रेटली जात होती. पण खरं तर बोगस बियाणं आणि खतांमुळे शेतकऱ्यांचं वाटोळं होतं. पेरलेलं बियाणं उगवलं नाही वा खतांमुळे पीक जळालं असे प्रकार राज्यात राजरोसपणे घडत असतात. शेतकऱ्यांचा हंगाम त्यामुळे वाया जातो. कंपन्यांच्या विरोधात दाद मागितली तर नुकसान भरपाईची तरतूदच आत्ताच्या कायद्यात नाहीये. त्यामुळं शेतकऱ्यांचं आर्थिक शोषण होतं, पण त्यांना न्याय काही मिळत नाही. म्हणून या नवीन कायद्याची गरज आहे. पण आता हेच विधेयक मात्र पावसाळी अधिवेशनापर्यंत लटकणार आहे. त्यात खरीपाचा हंगामसुद्धा निघून जाणार आहे अशी शक्यता दिसते. या बातमीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेतीच्या आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर आणि लाईक नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.